तर मित्रांनो, चुलीवरती कांदे भाजून वरद आणि प्रशांतनी कौलावर फ्राय करायचं चिकन ठरवलं आणि त्याच्यासाठी मग एका टोपात चिकन घेऊन त्याला मसाले लावून दही वरून लिंबू पिळून असं सगळं तयार केलं. त्यानंतर शांती आणि वरद या दोघांनी कौल शोधून ते साफ करून कौलावरती एक एक पीस टाकायला सुरुवात केले. त्यानंतर कौलाला तेल लावून चिकनचे एक एक पीस त्यावर ठेवू लागले आणि बघता बघता जसे कौल गरम होत होते तसे ते चांगले भाजून निघाले चिकनचे पीस. आणि मग वरद त्याला पलित्याने परतत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही दापोलीला जायचे ठरवले. दापोली डेपोच्या इथे गेलो. तिकडे आंबावडी, करवंदवडी, कोकमवडी असं मिळतं, ते आम्ही घेतलं आणि मग एका हॉटेलमध्ये जाऊन वडा उसळचा आस्वाद घेतला. आणि त्यानंतर आमचं असं प्लॅनिंग होतं की येताना आम्ही बांधिवरे मार्गे जे बांधिवरे गाव आहे तिथे खाली मोठी नदी आहे, बांध म्हणून गाव आहे, तिथे माझ्या आईचा आजोळ आहे. मग तिथे आम्ही नदीवर जाऊन मस्त मजा केली आणि ते वाहतं पाणी असल्यामुळे खूप धमाल आली. प्रशांत येतच नव्हता, पण आम्ही दोघांनी पण त्याला बोललो की ये, खूप धमाल येते. तर आला तो थोड्या वेळात आणि मग आम्ही धमाल मस्ती केली. खूप वेळ झाला, संध्याकाळ होत आलेली. परत घरी जाईपर्यंत अंधार पडला असता, म्हणून वरदला वगैरे सांगितलं की चला आपण आता निघूया. परत आम्हाला टू व्हीलर पण धुवायचे होत्या, पण हे दोघे बाहेर पडायचं नावच घेत नव्हते. म्हणून कसं बसं लवकर लवकर बाहेर पडलो आणि आम्ही पहिले आमच्या टू व्हीलर धुवायला घेतल्या. आणि त्यात प्रशांत टू व्हीलर धुता धुता खूप मजा घेत होता. पाणी उडवून वगैरे पावसासारखा आनंद घेत होता, तुम्ही बघू शकता.
थोड्या वेळातच लगेच परतीचा प्रवास चालू केला आम्ही. हा बांतिवरेचा पूल आहे. त्या पुलावरनं क्रॉस करून वरती जाताना एक वेताळवाडी गाव आहे. त्याच्यानंतर मग तिवरे गाव आहे. मग तिवऱ्याच्या इथून पुन्हा मग आपलं गाव येणार. मस्त अशी वेडीवाकडी वळणे आणि बाजूनी झाडं, त्यातून वाकून बघणारा एक मस्त असं सूर्य, जणू काय तो आमच्यावर नजर ठेवून आहे. असं निसर्गरम्य वातावरणातून आम्ही सायंकाळी पाच साडेपाचच्या दरम्यान आम्ही आमच्या गावाकडे निघालेलो. रस्त्यात वाडीच्या नाक्यावरती काही लोकं उभी होती. बघता बघता आमचा स्टॉप आला आणि आम्ही वाडीत निघालो. तर मित्रांनो, भेटूया लवकरच आपण तिसऱ्या भागात. धन्यवाद.